शांता, माझ्या दादा आणि वहिनीचा अपमान माझ्या घरात करू नकोस, समजलं का? माझ्या पुतणीचे लग्न आहे आणि या लग्नाला माझा मुलगा आणि माझी सून जाणारच आहे. ऐकलंस ना तू? मी समजावून सांगण्याच्या उद्देशाने माझ्या बायकोकडे पाहत म्हणालो. शांता, आयुष्य युद्ध नाही की प्रत्येक क्षणी हातात तलवार घेऊनच चालायचं. प्रत्येक वेळी समोरच्याला उत्तर देणं गरजेचं असतं का? हेच आपल्या आयुष्याचा उद्देश राहिला आहे का? आता तुझं वय किती झालं आहे याचा जरा विचार कर. किती वय झालं आहे माझं? लहान मोठं कोणीही माझ्याशी कसंही बोलेल आणि मी त्यांना वळण लावायचं नाही का? शांता संतापून म्हणाली. तू प्रत्येकाच्या कामांमध्ये नाक खुपसतेस. लहानांबरोबर मोठ्यांसारखं बोलणं तुला शोभतं का? तुम्ही माझे आहात की त्या अजयचे? ती उपरोधाने म्हणाली. मला माहीत आहे तुम्ही तुमच्याच रक्ताच्या नात्याची बाजू घ्याल. मी माझं संपूर्ण आयुष्य तुमच्यासोबत घालवलं, पण आजही तुम्ही माझे नाही तर तुमच्या कुटुंबाचे आहात. तिचं बोलणं ऐकून मी डोकं धरून बसलो. काय करू मी या बाईचं? माझ्याच बायकोबरोबर माझा जीव गुदमरतो आहे. तुम्ही मला न सांगता प्रियाला जेवण वाढायला का सांगितलं? डोकेदुखीचं औषध तिला का द्यायला सांगितलं? बाजारातून आल्यावर भाजीची पिशवी प्रियाकडे का दिली? मला का नाही हाक मारली? शांता स्वतःच्या सुनेशी तुलना करत होती. तिच्या वागण्यात अजूनही परिपक्वता नव्हती. त्याचं मला दुःख वाटत होतं. प्रेमाचा विस्तार करू शकली नाही याचंही वाईट वाटत होतं. जेव्हा शांता माझ्या आयुष्यात आली तेव्हा मी माझ्या आई आणि बहिणीवर प्रेम करावं, त्यांना त्यांच्या वाट्याचं प्रेम द्यावं हे तिला अजिबात मान्य नव्हतं. पण आज तिची सून तिला सहन होत नाही. किती विसंगत मानसिकता आहे ही. माझ्या आईने मला मोकळं सोडलं होतं म्हणून मी मोकळा श्वास घेऊ शकत होतो. माझ्या बहिणीने लग्नानंतर फारसा संपर्क ठेवला नाही. वर्षातून एकदा रक्षाबंधनाला तिची आठवण यायची. तेव्हा वाटायचं मी कोणाचा तरी भाऊ आहे. पण शांताशी लग्न झाल्यानंतर मी अनाथ नवरा झालो होतो. जणू सगळं असूनही माझ्यासाठी फक्त बायकोच उरली होती. मी शांताची साथ दिली कारण मला भांडणं नको होती. मला सोबत हवी होती. पण वयाच्या या टप्प्यावर जेव्हा मला सगळ्यांचे प्रेम हवे होते तेव्हा जाणवलं मी तर सर्वांपासून दूर होत गेलोय. एवढेच नाही, माझ्या स्वतःचा मुलगा सुनेपासूनही. शांताच्या हुकुमशाहीचा परिणाम मुलाच्या कपड्यांपासून ते त्यांच्या जेवणाच्या ताटापर्यंत दिसत होता. तिने तिचा ताबा कधीच सोडला नाही आणि आता माझ्या मुलाचाही जीव गुदमरायला लागला होता. काही गरज नाही सुनेबरोबर जास्त बोलण्याची. परक्याचं रक्त परकंच असतं, शांता ठामपणे म्हणाली. शांताने नेहमीप्रमाणे एकतर्फी निर्णय ऐकवला तेव्हा वर्षानुवर्ष दबून राहिलेला ज्वालामुखी माझ्या तोंडातून फुटला. माझी आई, बहीण आणि भाऊ अजय हे माझ्या रक्ताचे नातेसंबंध आहेत आणि तू मला त्यांच्यापासून वेगळं केलंस. शेवटी माझं असं कोण आहे? तू मला समजावून सांगू शकतेस का?
तोच फक्त माझा आहे ज्याला तू तुझा मानतेस. आणि तुझी स्वतःची नातीसुद्धा सतत बदलत राहतात. किती दिवस प्रत्येक नात्याला मी तुझ्या दृष्टिकोनातून पाहत राहू? बोलता बोलता मी रडू लागलो. हे कसलं माझं जीवन आहे? माझा सख्खा भाऊ, माझी सख्खी बहीण माझ्या दारासमोरून जातात, पण मी त्यांना बोलावू शकत नाही. त्यांच्याशी नजर जरी मिळाली तरी त्यांच्या डोळ्यात मला परकेपणा दिसतो. हे पाहून मला खूप त्रास होतो. आम्ही तीन भाऊ बहीण मोठे होत असताना लहान सहान गोष्टी एकमेकांपासून लपवू शकत नव्हतो. आज इतकी वर्ष उलटून गेली आणि आम्ही बोलणंही बंद केले. आज माझ्या जीवनाची संध्याकाळ जवळ आली असताना माझी सून प्रिया, जिला मी मनापासून माझी मुलगी समजतो, तीही शांताला सहन होत नाही. कधी कधी विचार येतो, मी खरंच कमजोर नवरा आहे का? माझी शिस्त, माझी जबाबदारी पार पाडण्याची वृत्ती हाच माझा मोठा दोष आहे का? कधी कधी मला स्वतःवरच दया येते. खरंच वास्तवात जीवन म्हणजे फक्त जिंकणं आणि हरणं एवढंच असतं. शांताने मला जिंकलं आणि माझ्या प्रियजनांपासून वेगळं केलं. तिचा अहंकार तृप्त झाला आणि माझी नेहमी हार झाली. पहिल्यांदा आईला गमावलं, त्यानंतर भावालाही गमावलं. बाबा, अजय काकांच्या मुलीचं लग्न ठरलं आहे. मुलगा इंजिनियर आहे. माझ्या मुलाने, सुजयने जेवणाच्या टेबलावर सांगितलं. तुला ही बातमी कुठून कळाली? काकाच्या मुलीची? तो तर कधी इकडे फिरकला नाही, हे तरी विचारायला की आपण जिवंत आहोत की मेलो. शांता टोमणा मारत म्हणाली. आपण मेलो असतो तर तो नक्कीच आला असता. पण शांता, अजून आपण मेलो कुठे आहोत? माझं उत्तर ऐकून सुजय गप्प बसला. शांतासुद्धा जेवण वाढता वाढता थांबली आणि मग आपण असा कोणता धागा जोडून ठेवलाय ज्याचा तू सतत उल्लेख करत असतेस? लोक तर परक्या मुलीचं कन्यादानही आपल्या मुलीप्रमाणे करतात आणि अजय तर माझं स्वतःचं रक्त आहे. त्या मुलीने असं काय केलं आहे की तू तिच्याशी शत्रुत्व साधत आहेस? त्यावर शांताने संतापाने जेवण आपटलं आणि आपलं आणि परकं यामधला फरक मला समजावू लागली. बस कर शांता, मला आता या विषयावर कोणताही वाद घालायचा नाही. काल काय झालं होतं यावर चर्चा करून काही उपयोग नाही. जे झालं त्याहून वाईट काय होऊ शकतं? इतकी वर्ष उलटली आणि आम्ही दोन्ही भावांनी एकमेकांचं तोंडही पाहिलं नाही. आणि आज जर कळलं की त्याच्या मुलीचं लग्न आहे तर त्यावरही तू टोमणे मारतेस. तेव्हा शांता म्हणाली, तुमच्या भावाच्या मुलीचं लग्न ठरलं आहे ही गोष्ट मला 15 दिवसांपूर्वीच माहीत होती. काय? मी आश्चर्यचकित होऊन विचारलं. तो तुम्हाला सांगायला आला का की त्याच्या मुलीचं लग्न ठरलं आहे? शांताचा कटाक्ष होता. अच्छा, म्हणजे तुला 15 दिवसांपूर्वीच माहीत होतं. मग तू तिला शुभेच्छा द्यायला गेलीस का? नेहमी दुसऱ्यांकडूनच अपेक्षा करतेस. कधी तू स्वतः विचार केलास का की तुझंही काही कर्तव्य असतं? कोणतंही नातं एकतर्फी चालत नाही. समोरच्यालाही जाणवायला हवं की आपल्याला त्याची काळजी आहे. तेव्हा शांता रागाने म्हणाली, तो सुजयच्या लग्नाला आला होता का?
शांता एवढंच म्हणाली आणि मी जेवणाचं ताट समोरून बाजूला ठेवून उठून उभा राहिलो. तिच्या वागण्याचा ढंग असह्य होत चालला होता. हे विचार करताच अंगावर शहारे येतात. एक दिवस प्रिया सुजयला घेऊन वेगळी राहायला निघून गेली तर? माझ्या आयुष्यभराच्या सोबतीसह माझा मुलगाही सोबत राहणार नसेल तर आमचं पुढे काय होईल? कदाचित शांता इतक्या दूरचा विचार करू शकत नसेल, पण माझ्या मनात मात्र हाच प्रश्न होता. अचानक माळीने मला विचारात पाडलं. साहेब, पुढच्या महिन्यात माझ्या पुतणीचे लग्न आहे. तुमची थोडी मदत लागेल. फार नाही, पण निदान एक दागिना तरी देणं माझं कर्तव्य आहे की नाही? अखेर ती माझ्या लहान भावाची मुलगी आहे. त्याचं बोलणं ऐकून मला वाटलं जणू कुणीतरी मला आकाशातून जमिनीवर फेकून दिलं. स्वतःकडे काहीच नसताना हा माळी आपल्या पुतणीसाठी काहीतरी द्यायचं ठरवत होता आणि एवढंच नव्हे तर त्याचं त्याच्या भावाशी पटत नव्हतं तरीही. आणि मी सर्वसंपन्न असूनही माझ्या स्वतःच्या पुतणीला काही देण्याची भावना देखील माझ्या मनात नव्हती. माळी तर माझ्यापेक्षा कितीतरी जास्त श्रीमंत आहे. वडिलोपार्जित संपत्तीची वाटणी आईच्या मृत्यूनंतरच झाली आणि काही दिवसांपूर्वीच अपघातात शरीरावर पडलेल्या जखमांनी माझ्या आयुष्याला सैरभैर केलं होतं. विचारांच्या गर्दीत मी किती वेळ हरवलो हे मला समजलं नाही. प्रियाने हलकेच विचारलं, काय झालं बाबा? एवढ्या रात्री एकटे बसलात? ती हळू आवाजात पुढे म्हणाली, तुम्ही काही दिवसांपासून व्यवस्थित आहात ना? जेवतही नाहीत. काहीतरी टेन्शन आहे ना? बाबा माझ्याशी बोला, काय झालं? माझ्या वेदना समजून घेणारी ही माझी छोटी मुलगी हीच माझ्यासाठी एक सुखद जाणीव होती. आयुष्यभर काही समस्या अशा राहिल्या ज्या वेळेवर सोडवता आल्या नाहीत. आता म्हातारपणात असा सोपा मार्ग हवा होता जिथे चुटकीसरशी सगळं सुटलं असतं. नाती इतकी गुंतागुंतीची झालेली होती की त्यांची गाठ सोडवण्याचा प्रयत्न केला तरी सुरुवात कुठून करावी हेच कळत नव्हतं. कोणता मार्ग निवडावा ज्याचा शेवट सुकर होईल? स्वतःलाच प्रश्न विचारून मी शांत बसलो. प्रिया पुढे म्हणाली, बाबा तुम्ही अजय काकांचा विचार करत आहात ना? मी चमकलो. का बाबा? काकांमुळे अस्वस्थ झाला आहात का? त्यांनी तर आपल्याला लग्नाला बोलावलंही नाही. एवढी वर्ष झाली तुम्ही दोघं एकमेकांना भेटले नाही, बोलणंही झालं नाही. मग ते तुम्हाला का बोलावतील? ती एक क्षण थांबली आणि मग ठाम स्वरात म्हणाली, बाबा तुम्ही मोठे आहात ना, मग तुम्ही सुरुवात का करत नाही? मी आणि सुजय आम्ही दोघेही तुमच्या सोबत आहोत. आपण त्यांच्या चौकटीपलीकडे जाऊन त्यांच्या घरी गेलो तर तेही आनंदी होतील. आपल्या लोकांमध्येच कसला मान अपमान. जर त्यांनी काही कडवे शब्द बोलले असतील तर तुम्हीही काही बोलला असालच ना?
भांडण दोघांचं होतं, मग त्यावर पाणी टाकून ते विझवायला हवं ना? आता भांडणाचं कारणही उरलेलं नाही, ना संपत्ती राहिली ना तो पैसा. प्रियाच्या बोलण्यात तथ्य होतं आणि माझ्या मनात विचारांचे वादळ उठलं. प्रियाचं बोलणं ऐकून मी स्तब्ध झालो. किती खोल विचार केला आहे तिने. शांता उठता बसता अजयच्या कुटुंबाला शिव्या घालत राहायची. कदाचित त्यामुळेच तिने एक ठराविक मत तयार करून घेतलं असेल. पण प्रिया वेगळी होती. प्रिया बाळा, मी अजयच्या घरी जाण्यासाठी तयार आहे. चला मग सकाळी काकांच्या घरी जाऊया. एवढं बोलून प्रिया तिच्या खोलीत निघून गेली. काही वेळाने परत आली तेव्हा तिच्या हातातला लाल रंगाचा एक डब्बा होता. तुम्ही माझ्या नंदेला लग्नात भेट म्हणून हे द्या. पण प्रिया, हा तुझा हार आहे. बाबा तुम्ही त्यांना हा हार द्या. आता आपल्याजवळ नवीन हार बनवायला वेळ नाही. माझ्यासाठी नंतर तो तयार करता येईल, त्यामुळे तुम्ही हा घ्या. किती सहजतेने प्रियाने सगळं सोडून टाकलं. खरंच एका स्त्रीचा समजूतदारपणा घराला पुन्हा उभारी देऊ शकतो. हे विचार करताच माझ्या डोळ्यात अश्रू तरळले. मी प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि मनोमन आशीर्वाद दिला. दुसऱ्या दिवशी ठरलेल्या कार्यक्रमानुसार प्रिया आणि मी वेगवेगळ्या वेळेस घरातून बाहेर पडलो. सोनाराच्या दुकानात पोहोचलो. सुजयही ऑफिसमधून थेट तिथेच आला. आम्ही एक सुंदर हार घेतला आणि अजयच्या घरी जायला निघालो. रस्त्यात चालताना असं वाटत होतं की सर्व आशा प्रियामध्ये विलीन झाली आहे. तुम्ही काहीही बोलू नका बाबा, प्रिया म्हणाली. फक्त प्रेमाने हा हार माझ्या नंदेला द्या. काका नाराज झाले तरी हसून टाळा. तुटलेल्या नात्यांना जोडताना नको असलेलंही सहन करावं लागतं. तेच आपण करायचं. मी तिच्याकडे पाहत राहिलो. सुजय किती भाग्यवान आहे ज्याला प्रियासारखी पत्नी मिळाली आहे, जिच्याकडे नाती जपण्याची एक विलक्षण कला आहे. अजयच्या घराचा उंबरठा ओलांडताच वाटलं जणू माझं वेगळं अस्तित्व तिथेच थांबून गेलं. घरात संपूर्ण कुटुंब लग्नाच्या तयारीत व्यस्त होतं. वधू चहाचा ट्रे नीट सजवून स्वयंपाकघरातून बाहेर येत होती. तिने मला पाहताच तिचे पाय तिथल्या तिथेच उंबरठ्यावर गोठून गेले. माझे हात आपोआप पुढे झाले. मंजू आमच्याकडे पाहून गोंधळली होती. इकडे ये मंजू, मी मृदू आवाजात म्हणालो. त्या शब्दासोबतच सगळ्या नात्यांमधला दुरावा नाहीसा झाला. मंजूने हातातला ट्रे टेबलावर ठेवला आणि धावत माझ्या मिठीत सामावली. त्या एका क्षणात सारं काही बदलून गेलं. मंजूने झटकन माझे पाय स्पर्श केले आणि अजय मिठाईचे डब्बे बाजूला ठेवून जवळ आला. इतक्या वर्षांनी भावाच्या मिठीत सामावल्यावर सगळी कटुता विरघळून गेली. प्रियाने सौम्य हसत सुंदर हार मंजूच्या गळ्यात घातला. कोणीही माझ्या या प्रयत्नाला विरोध केला नाही. वहिनी नाही आल्या? अजयने हळूच विचारलं. असं वाटतं वहिनींना मनवावं लागेल. अजय काही बोलला तोच मी त्याला थांबवलं. शांताला माहीत नाही की आम्ही इथे आलो आहोत. त्यामुळे तू काही वेळाने घरी जाऊन लग्नाचे निमंत्रण दे. आम्ही तिथे गेल्यावर तिला काहीही अंदाज येऊ नये. आपण तसेच अनोळखीप्रमाणे वागू आणि नंतरच लग्नाला जाण्याचा निर्णय घेऊ. कदाचित त्यामुळे तीही यायला तयार होईल.
काका, मी फक्त एवढेच सांगायला आलोय की आम्ही तुमच्यासोबत आहोत. फक्त एकदा बोलवायला या. आम्ही नक्की येऊ. एवढे बोलून सुजयने मंजूच्या डोक्यावरून हात फिरवला. पण वहिनीने ऐकलं नाही तर? मला माहीत आहे त्या खूप हट्टी आहेत, सीमाने शंका व्यक्त केली. नाही ऐकलं तर नाही, मी विद्रोही स्वरात म्हणालो. ती घरी राहील आणि आम्ही तिघेच लग्नाला येऊ. या वयात तू वहिनींचे मन दुखावणार? अजय म्हणाला. 30 वर्षांपासून तू वहिनींचा प्रत्येक हट्ट पूर्ण करत आलास आणि आज एका झटक्यात सगळं नाकारायचं योग्य ठरेल का? या वयात तर नवऱ्याला बायकोची जास्त गरज असते. त्या चुकीचं वागत असतील तर ते आधीच समजावायला हवं होतं. आता या वयात त्या काय बदलणार आहेत? आणि मला हे नको आहे की तुमच्या दोघांमध्ये दुरावा निर्माण होईल. अजयचं बोलणं ऐकून मी पूर्णपणे निशब्द झालो होतो. पण आधी काकींना भेटूया. हा हार त्यांच्याच हातून घेईन, मंजूने सुचवलं. बाबा, एक उपाय आहे, प्रिया हळूच म्हणाली. हा हार आपण इथेच ठेवूया. जर आई आल्या तर मी तो हळूच तुम्हाला आणून देईन. मग तुम्ही दोघं मिळून ताईंना घाला. आणि जर आई आल्या नाहीत तर हा हार मंजूताईंकडेच राहील. अशा प्रकारे सगळं ठरलं. आम्ही वेगवेगळ्या वेळी घरी परतलो. सुजय ऑफिसला निघून गेला. शांताने प्रियाला पाहताच रागाने विचारलं, सकाळी सकाळी कुठली शॉपिंग करायला जायचं होतं? सगळं काम सोडून घरातून निघून गेलीस. तुला माहीत आहे ना सुजय सांगून गेला होता की त्याचा निळा शर्ट धुवायचा आहे? सुजय तिचा नवरा आहे. तुझ्यापेक्षा जास्त काळजी तिलाच आहे. पण तुला मात्र माझी काळजी नाही. तुम्ही जरा गप्प बसा, शांता ओरडली. शांता, तू तुझ्या मर्यादेत राहा. सगळ्यांच्या आयुष्यात का ढवळाढवळ करायची असते तुला? माझ्या आईचं आयुष्य तू ठरवलंस, आता सुनेचं आयुष्यही तूच ठरवणार आहेस का? किती स्वार्थी आहेस तू. तेव्हा शांता ताडकन म्हणाली, तुम्ही आजकाल खूपच बोलायला लागलात. मी प्रतिउत्तर देणार इतक्यात प्रियाने मला इशारा करून शांत राहायला सांगितलं. कदाचित अजय घरी येण्याआधी तिला घरातलं वातावरण शांत ठेवायचं होतं. तेवढ्यात अजय आणि सीमा अचानक घरात आले आणि शांताच्या पाया पडले. माझा श्वास थांबला होता. प्रिया दरवाजाच्या फटीतून पाहत होती. वहिनी, मंजूचं लग्न आहे, अजय विनम्र आवाजात म्हणाला. कृपया तुम्ही सहकुटुंब तिला आशीर्वाद द्यायला या. आणि प्रिया आपल्या घरची सून आहे, तिलाही सोबत आणा. आत्ता आठवण झाली वहिनीची. सगळ्या गावाला निमंत्रण दिलं आणि आमची आठवण शेवटी आली, शांताने टोला हाणला. मी तिचं बोलणं मध्येच थांबवत म्हणालो, अजय तुला घाबरतो म्हणूनच त्याचं धाडस झालं नसेल. ये अजय. कशी आहेस सीमा? मी अजयच्या हातातून मिठाईचा बॉक्स आणि लग्नपत्रिका घेतली आणि प्रियाला आवाज दिला. प्रिया धावत बाहेर आली आणि दोघांना नमस्कार केला. नेहमी आनंदी राहा बाळा. सीमाने प्रियाच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला आणि आपल्या गळ्यातला हार काढून प्रियाला घातला.
प्रिया नाही म्हणत होती तेव्हा सीमाने तिला समजावत टोकलं, पहिल्यांदा सुनेला बघते. माझ्या सुनेला रिकाम्या हाताने कसं पाहू? प्रिया गप्प राहिली. त्याचवेळी सुजयही ठरल्याप्रमाणे काही फळे आणि मिठाई घेऊन घरी आला आणि सहज सांगितलं, एका मित्राने आणायला सांगितलं होतं, मी त्याच्या घरी जाण्यासाठी कपडे बदलायला आलोय. सुजय बाळा, आता मित्राच्या घरी जायचं राहू दे. अजयने त्याला थांबवलं. काकाच्या घरी चल आणि बहिणीच्या लग्नाच्या तयारीत मदत कर. हे ऐकून सुजय काकांच्या गळ्यात पडून मोठमोठ्याने रडू लागला. त्याला नेहमीच एका बहिणीची कमी जाणवत होती. मंजूप्रती असलेलं त्याचं प्रेम तो कितीतरी वर्षांपासून मनात दाबून ठेवत होता. सीमाने सुजयच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला. घरात प्रत्येकाने आपल्या मनात खूप काही दडवून ठेवलं होतं. स्नेह, प्रेम, अपूर्ण भावना आणि हे सगळं फक्त शांताच्या हट्टाचं फळ होतं, जो सगळ्यांनी एवढे वर्ष मुकाट्याने सहन केलं होतं. बहिणीच्या लग्नात मदत करणार ना सुजय? सीमाच्या या प्रश्नावर शांता भडकली. आज गरज पडली म्हणून माझ्या नवऱ्याची आणि मुलाची आठवण झाली का? तुझ्या घरी कोणीही येणार नाही. हे ऐकून सगळे थक्क झाले. प्रिया आणि सुजय डोळे मोठे करून माझ्याकडे पाहू लागले. अजय आणि सीमाही शून्य झाले. मी श्वास घेत उत्तर दिलं, तुझा नवरा आणि मुलगा फक्त तुझेच आहेत का? आमच्यावर दुसऱ्या कोणाचा अधिकार नाही का? आणि तुला वाटतं की आम्ही गेलो नाही तर अजयचं काही काम होणार नाही, अशा गैरसमजात राहू नकोस. शांता, मी पुढे ठामपणे बोललो, जे झालं ते आम्ही सहन केलं, पण आता आमच्यात इतकी सहनशक्ती उरलेली नाही. माझा भाऊ स्वतः माझ्या घरी आला आहे. तुला त्याचा मान ठेवायला हवा. जर तुझ्याकडून ते शक्य नसेल तर तू तुझ्या भावाच्या घरी जाऊ शकतेस. ज्या दबावाखाली तू मला इतकी वर्ष ठेवलं होतं त्याची वेळ आता संपली आहे. तू वहिनीला असं बोलू नकोस. अजयने मध्येच मला थांबवलं. पण मग माझा आत साठलेला ज्वालामुखी फुटलाच. मी रस्त्यावर पडून होतो का? आणि शांताने मला उचललं. ती आयुष्यभर फक्त माझं माझं करत राहिली, पण एक माणूस फक्त एकाचाच कसा असू शकतो? प्रियाने कधी म्हटलं का की सुजय फक्त तिचाच आहे? कधी सीमाने म्हटलं का की अजय फक्त तिचाच नवरा आहे, माझा भाऊ नाही? शांता संतापाने बोलू लागली, पण मी तिला मध्येच थांबवलं. बस कर शांता, माझ्या भावाचा आणि वहिनीचा अपमान माझ्या घरी सहन करणार नाही. माझ्या पुतणीचं लग्न आहे आणि माझा मुलगा आणि सून नक्कीच लग्नाला जाणार. तुला आनंदाने यायचं असेल तर आम्हालाही आनंद होईल, पण जर नसेल तर ती तुझीच इच्छा. आम्ही तुझ्यासाठी आमची शांतता पुन्हा गमावणार नाही. शांता मोठमोठ्याने रडू लागली. सगळेजण चकित झाले. पण हे तिचं नेहमीचं नाटक होतं. मी तिला ऐकवण्यासाठी मोठ्याने म्हणालो, अजय, तू आनंदाने जा आणि लग्नाची तयारी कर. सुजय 3 दिवसाची सुट्टी घेईल.
आम्ही तुझ्याबरोबर आहोत, त्यामुळे इथली काळजी करू नकोस. पण वहिनी? तुझी वहिनी आली नाही म्हणून तू आम्हालाही येऊ देणार नाहीस का? माझं एवढं बोलणं ऐकताच अजय शांत राहिला आणि सीमासोबत गप्पच घरी निघून गेला. संध्याकाळपर्यंत प्रिया पण त्यांच्या घरी गेली. मीही दिवसभर अजयच्या घरी तीनदा चक्कर मारून आलो. शेवटी लग्नाचा दिवस उजाडला. नवरा नवरी सगळ्यांचे आशीर्वाद घेत खुर्चीवर बसले होते. पण शांता मात्र तिच्या कोपभवनात हट्टाने बसली होती. बाहेर यायचं तिने टाळलंच. मी प्रिया आणि सुजय पाठवणीपर्यंत तिची वाट पाहत होतो. थोडा का होईना पण मला मुलीच्या लग्नाचा आनंद मिळाला. पण अजय मात्र मुलीच्या पाठवणीनंतर अस्वस्थ झाला होता. एकुलता एक लेकीला निरोप दिल्यावर त्याच्या डोळ्यात एक वेगळंच रिकामपण दाटून आलं होतं. तेव्हा सुजयने त्याला अलगद सावरलं. काका, डोळ्यातलं पाणी पुसा. मंजूला तर तिच्या घरी जायचंच होतं. आम्ही आहोत ना तुमच्याजवळ. प्रियाही आहे ना? मी अजयच्या दारात उभा राहून विचार करत राहिलो. माझ्यापेक्षा सुजय किती चांगला आहे. आपल्या माणसांना आपलं कसं करायचं हे त्याला अगदी सहज जमतं. किती हक्काने तो काकाला म्हणाला, आम्ही आहोत ना तुमच्याजवळ. वर्षानुवर्ष गोठलेला बर्फ वितळू लागला. फक्त एकच दुःख उरलं होतं, ज्याच्यापर्यंत अजूनही प्रेमाची ऊब पोहोचू शकली नाही. तिचं मन अजूनही वितळलं नाही, पण थोडीशी का होईना एक आशा आहे की एक दिवस तिचं मनही नक्कीच बदलेल. आणि नाहीच झाला बदल तरी आता मला काही फरक पडणार नाही. बायकोच्या हट्टाखातर मी आयुष्यभर माझी माणसं दूर ठेवली, पण सुजय आणि प्रियाच्या विचारांमुळे आणि कमी वयात असलेल्या समजूतदारपणामुळे मला विचार करायला भाग पडलं. मी नेमकं काय गमावत होतो? कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.